9 ते 12 फेब्रुवारी 2024 दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन 2024.
100 पेक्षा अधिक डेव्हलपर्स, 220 पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि 2000 पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन 2024 मध्ये.
9 ते 12 फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
तर काय सांगाल?
सर्वप्रथम मी अंबादास दानवेंचा शिवसैनिकांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. निषेध करण्याचं कारण म्हणजे इतकंच की 2 महिन्यापूर्वी जो प्रकार घडला होता, आपण जर बघितला तर कोल्हापुरातच नव्हे तर महाराष्ट्रात बरेच अपार्टमेंट्स आहेत आणि अपार्टमेंट्समध्ये शेजारी शेजारी राहणाऱ्या कुटुंबात वाद होत असतो आणि या कौटुंबिक वादात ह्या राज्याचे विरोधी पक्षनेते इतकं लक्ष घालतात, याबद्दल मी त्यांचा निषेध करतो. आणि 2 महिन्यापूर्वी हा घडलेला जो प्रकार आहे, 10 डिसेंबर रोजी हा प्रकार घडला आहे आणि 11 डिसेंबरला वरपेसमोर आमच्या राहायला आलेले आहेत आणि क्षीरसागर साहेबांचं घराचं दार उघडलं की वरपेंचं दार दिसतंय, वरपेंचं उघडलं की आमचं दिसतंय. त्यामुळे गेल्या 2 महिन्यात आम्ही इतकं चांगल्या पद्धतीनं एकमेकाशी संवाद करून राहत आहोत आणि मग अशा पद्धतीचे लोकं कोल्हापुरात येतात आणि आपल्या सुसंस्कृत राजकारणाला मिठाचा खडा घालण्याचा प्रयत्न करतात, याबद्दल मी त्यांचा जाहीर निषेध करतो.
एकंदरीत आज वरपे पुन्हा जाऊन की तक्रार जी आहे पुन्हा दिली आहे की कोणती दखल घेतली जात नाही, यांच्यामध्ये कोणते असल्याचा संशय वाटतो का?
हे बघा, ते राज्याचे विरोधी पक्ष नेते आहेत, त्यामुळे अशा कुणाच्याही सांगण्यावरनं त्यांनी अशा पद्धतीची जर काय ते योजना राखत असतील तर त्याबद्दल त्यांनी स्वतः मी शोकांतिका व्यक्त करतो या विषयावर.
दानवे म्हणले होते की मी त्यांच्या घरा कुटुंबाला जाऊन भेट देणार, तर ते येणार असं त्यांनी सांगितलं होतं.
त्यांचं स्वागतच करायला आम्ही सर्वजण जमलो इथं,
त्यांचं स्वागत
स्वागतासाठीच जमलोय.
आम्ही वाटच बघायला लागलो त्यांनी येते याची. आडनाव दानवे याचा अर्थ सगळीकडे वळवळ करायला पाहिजे असा त्याचा अर्थ नाही. विरोधी पक्ष नेता आहे का पोलीस पाटील आहे, आपण काय करायला काय आहे याची तर समज पाहिजे त्या माणसाला. घरगुती वाद आहे, घरगुती संबंध आहेत, कोणता वाद काय चालले याची कुठली जाणीव नसता आपण कुठल्या पदावर आहे, आम्हाला कीव यायला लागल्या त्या माणसाच्या आता.